नमस्कार मंडळी, कशा आहेत? बरे आहेत का? मी पण बरी आहे. तर मी तुम्हाला जसं बोलली होती, मी सकाळी मसूर भिजत घातले होते आणि मी तुम्हाला दाखवेल मसुराची भाजी. ते बघा, आपण मसुराची भाजी करायला घेऊ. त्याच्यासाठी कापलेले आहेत मी 2 मोठे कांदे, एक घेतला आहे टॅमॅटो आणि 3 लसणाच्या पाकळ्या, कारण माझ्याकडं ऑलरेडी थोडंसं वाटण आहे सकाळचं उरलेलं, मी ते टाकणार आहे. तर कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आपण काय करूया, तेल टाकूया. मसुराच्या भाजीला कधी पण तेल जास्त घाला, कारण ते घट्ट घट्ट जसं होत जातं ना तसं तसं त्याचं तरी निघून जात असते, त्याच्यामुळे त्याला कधी पण तेल जरा जास्तच घाला. आणि मसुराची भाजी एवढी छान लागते ना, एवढी छान लागते ना, खूप छान लागते. तसं मी 4 आणि ही 4.5 पळी तेल घातलेलं आहे. मसूर घातलेले होते मी पाव किलो भिजत, त्याच्या पाव किलोच्या वर झाले, धुवून ठेवले स्वच्छ. लसूण थोडासा कापायचा, तेलात टाकायचं, जिरे टाकायचं, लसूण जिरे छान तडतडलेला आहे. मग आपण त्याच्यात टाकूया कांदा. कांदा भरपूर घालायचा मसुराच्या भाजीत. आज दळण संपलेलं आहे, मला जायचं आहे दळण टाकायला, तर म्हटलं ही भाजी घालूया आणि मग दळण टाकायला जाऊया. तर ही भाजी घालेल, बारीक गॅसवर ठेवेल, तोपर्यंत मी दळण टाकून घेईल. आणि ह्या भाजीबरोबर मी आज ठेवलेलं आहे खिचडी भाताचा मेनू. त्या भाजीबरोबर खिचडी भात खूप छान लागते. तुम्ही एकदा ही भाजी आणि खिचडी भात करून बघा, खूप छान लागतो. खिचडी भात पण साध्या पद्धतीचाच करायचा आहे. तांदूळ, तुरीची डाळ हे भिजत घालायचं आणि त्याला लसूण, एक कांदा, मिरची याची फोडणी घालायची. खूप छान लागतो साधा खिचडी भात आणि थोडासा मऊ करायचा, खूप छान लागतो. त्याची पण रेसिपी दाखवेल मी तुम्हाला, खिचडी भाताची पण. खिचडी भाताची पण मी तयारी करून ठेवलेली आहे. एक कांदा कापलाय, 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या पाकळ्या, सॉरी एक कांदा, 6 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक टोमॅटो आणि आपला हे मसूर. मसूर छान भिजलेला आहे.
हे सगळं ना मी खिचडी भात कधी करणार आहे, जरा शेवटला करणार आहे, चपात्या वगैरे झाल्यानंतर, कारण का गरम गरम खिचडी भात खायला छान लागतो. म्हणजे पहिले मी मसूरची भाजी करून घेणार आहे आणि मग खिचडी भात करणार आहे. बघू शकता कांदा लाल होत आलेला आहे, अजून थोडा लाल करायचा आहे. तर मंडळी मी तुम्हाला पुन्हा एकदा बोलते, तुम्ही माझी व्हिडिओ बघता पण चॅनलला लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, असं नका करू. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादाने तुमची बहीण थोडीशी पुढं जाईल. प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी इतके छान छान व्हिडिओज पाठवते तुम्हाला, कसं काय करायचं कसं नाही सगळं सांगत असते. तर तुम्ही प्लीज मला थोडंसं लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेते मी ही व्हिडिओ बनवताना. आज माझी एवढी खानावळ चालूनसुद्धा मी हे करता करता व्हिडिओज बनवत असते, कारण मी तुम्हाला लोकांना सांगत असते की खानावळीला कसं टिफिन द्यायची, कसं नाही, काय टिप्स आहेत त्या छोट्या मोठ्या मी तुम्हाला सांगत असते. तर तुम्ही मला माझे व्हिडिओज बघता तरी सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही प्लीज असं करू नका. मी एकच शब्द दोन दोन बोलते, मला पण असं वाटत आहे. हे बघा कांदा मस्त लाल झालाय. ते बघा, त्याच्यात आपण घालूया टमॅटो. टमॅटो मी धुवून घेतला होता, कांदा पण मी धुवून घेतला होता. कारण काय होतं ना, पावसाळ्यात काय होतं ना, जरा कांद्याला ना जरा काळसर कलर येतो, मग कांदा थोडा धुवून घ्यायचा. ते चांगलं थोडंसं मीठ टाका. मीठ टाकलं तर काय होतं माहिती का, टमॅटो पटकन शिजतो. थोडंसं टाका, बाकी परत भाजीला टाकून द्या. त्याच्यात जरासं आपल्याला ते टमॅटो शिजून घेऊया. कढीपत्ता नाही माझ्याकडे, पण याच्यात कढीपत्ता टाका, खूप छान लागतो. तर आपण थोडंसं शिजून घेऊया. कांदा टमॅटो असं लालसर झालेला आहे, टमॅटो पण शिजलेला आहे. तर आपण याच्यात हळद टाकूया. हे बघा, मी कधी पण सांगते तुम्हाला नेहमी हळद पहिले टाका, भाजीला कलर छान येतो हळद पहिले टाकल्यामुळं. चला तर आपण याच्यात मसाला टाकूया. मी मसाला कोणताही बाहेरचा वापरत नाही, माझा एकच मसाला असतो घरचा, म्हणजे विकत आणते मी. त्याच्यात माझे सगळे मसाले असतात, जिरा पावडर, धना पावडर, हे सगळं मिक्स असतं. बाहेरचे मसाले वापरत नाही, ॲसिडिटी होते मुळं. काहीच टाकलं नाही बघा मी, फक्त लसूण, टमॅटो, कांदा बस. हा कढीपत्ता पण टाकतात, पण माझ्याकडे कढीपत्ता नाही, थोडासा मसाला घातला आहे.
तर एवढं शिजण्यासाठी मी एक कपभर पाणी घातलेलं आहे. आता एकदम आपण मस्त शिजून घेऊया. थोडंसं पूर्ण पाणी जीव हे करूया, आटून घेऊया आणि मग त्यात आपण अख्खा मसूर टाकून देऊया. तर मगाशी मी थोडं मीठ टाकलं होतं, आता परत एवढं टाकते. मगाशी टाकल्यामुळं आता थोडंसं टाकलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यात बटाटा पण घालू शकता. बघा किती छान तरी आलेली आहे, बघू शकता. त्याच्यात आपण अख्खा मसूर घालूया. ही 4 जणांची भाजी आहे. 4 जणांना आराम के साथ पुरेल. ती दिसते एवढी पण खूप फुलेल ही भाजी, घट्टपणा येईल तिला फुलून मस्तपैकी. सकाळीच भिजत टाकायचे मसूर, म्हणजे पटकन शिजतात पण. हे बघा मसूर मी घातला आहे. त्याच्यात भरपूर प्रमाणात तुम्ही पाणी घाला, कारण मसुराची भाजी शिजायला वेळ लागतो. मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घालणार आहे. जरा रसरशीत पण पाहिजे. लागलं तर अजून तुम्ही पाणी घालू शकता. ही एवढी दिसते पण ही अटेल आणि अख्खा मसूर शिजायला पाणी खूप लागतं. हिला जरा उकळी आली की झाकण मारून द्या. जरा म्हणजे 5-10 मिनिटाची घट्ट उकळी घ्या आणि मग झाकण ठेवा. अशा प्रकारची मसुरीची भाजी करा, खूप छान लागते. हे बघा आपली अख्ख्या मसुराची भाजी झाली आहे, मस्त शिजलेली पण आहे. हे बघा दाबून बघा मसूर शिजले का, हे बघा खूप छान शिजले. आणि याला तुम्ही खिचडी भाताबरोबर खा, खूप छान लागते. तरी पण मस्त आले बघा. आता ह्याच्यात आपण टाकूया कोथिंबीर बारीक चिरून आणि आता आपण करूया खिचडी भात. भाजीमध्ये कोथिंबीर टाकलेली आहे मी, ती मस्त झाली ना, खायला पण फार टेस्टी लागते, फार म्हणजे फार सुंदर लागते भाजी. आता इथे मी ठेवले खिचडी भात करायला. खिचडी भात तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, छान लागतो. मला खूप भात करायचा नाही, कारण का मला दुपारचा भात एवढा पडलेला आहे, थोडीशी डाळ आहे, दुपारची भाजी आहे आणि ह्या भाजीबरोबर मला तर व्हाईट भात खूप आवडतो. आता एवढा भात आहे ना हा, त्याला मी मुलांना अंडा टाकून फ्राईड राईस करून देणार आहे. मुलांना होऊन जाईल, कारण का मुलं ही भाजी खात नाही, खिचडी भात खात नाही, त्यांना आवडत नाही. मुलांचे खूप चोचले असतात, तुम्हाला माहिती आहे.
जिरं तडतडलेलं आहे, त्याच्यात आपण टाकूया लसूण. टोमॅटो आले हातात. खिचडी भाताला लसूण जास्त टाका. लसूण पण तडतडलेला आहे. तर हा खिचडी भात करायचा आहे मला 4 जणांना. जशी भाजी 4 जणांना, ही भाजी 4 जणांची वाटते आहे, पण नाही, 5-6 जण ही भाजी आराम के साथ खाऊ शकतात. त्याच्यात टाकूया आपण कांदा. जसं की मी म्हणले माझ्याकडे कढीपत्ता नाही, पण खिचडी भाताला आवर्जून कढीपत्ता टाका, छान लागतो खिचडी भात. जिरं नाही टाकले मी, माझ्याकडे जिरं संपलंय म्हणून. जसं की मी तुम्हाला सांगितलंय किराणा संपला आहे. आज 30 तारीख आहे, शेवटची तारीख. उद्या सगळ्यांचे पेमेंट, 31चा महिना आहे ना हा, एक 4-5 तारखेपर्यंत पैसे येतात. मग तेव्हा जाऊन मी डीमार्टमध्ये जाऊन डाळी वगैरे हे सगळे भरते. आणि आपला गहू तांदूळ आला आहे, तांदूळ चांदतारा आणि गहू सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे. तांदूळ पण चांगलाच असतो आपला, हे बघा चांदतारा खूप छान तांदूळ आहे हा, मस्त फुलतो पण, एक नंबर होतो. कांदे संपलेले आहेत, थोडेसे गहू राहिलेले आहेत, हेच दळण आता मला टाकायला जायचं आहे. मी तुम्हाला बोलली ना दळण काढलं आहे, तर आता दळण टाकायला जायचं आहे. आता हा भात घालेल आणि दळण टाकायला जाईल बारीक गॅसवर. आणि अहो काय झाले, मसाला पण संपलेला आहे, सगळं संपलेलं आहे. पावसामुळे मला जायला पण नाही भेटलं. याच्यात टाकूया आपण आता जरा मिरची, मिरची टाकलेली आहे आपण याच्यात, लाल करून घेऊया. कांदा झालेला आहे लाल. टोमॅटो धुवूनच ठेवला होता मी, टोमॅटो टाकूया. खिचडी भाताला जास्त काही टाकायचं नाही, तुम्ही कांदा नाही टाकला तरी तो छान लागतो, पण कढीपत्ता पाहिजे. तो पाऊस खूप आहे बाहेर म्हणून मी काही गेली नाही काय आणायला. पण असं नाही की हे पाहिजे आणि ते पाहिजे असं काही नाही, जसं असेल तसं करा, छान टेस्ट येते. खिचडी भाताला हिंग टाका, छान लागते. मी भाजीमध्ये पण हिंग टाकलं होतं, पण ते तुम्हाला दाखवता आलं नाही, पण हिंग टाकलं होतं मी भाजीत. थोडंसं हिंग घाला, मीठ घालूया आपण. थोडासा भात आहे, 1 चमचा मीठ, अजून थोडा अर्धा चमचा, 1.5 चमचा मीठ घातलं आहे मी.
मी तुरीच्या डाळीची खिचडी करणार आहे, मुगाच्या डाळीची नाही, कारण नाही आवडत मुलांना, पण मुलं तर खातच नाही असं, पण बाहेर कोणालाच नाही आवडत. बारीक गॅस करते. हळद घालत आहे. तुम्ही वाटलं तर तूप पण टाकू शकता, तुपाने पण खूप छान लागते. थोडंसं तूप टाकायचं आपलं खिचडी भातात, खूप छान लागतं. नाहीतर खिचडी भात असाच हाताने घ्यायचा. त्याच्यात आपण थोडी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर घातले मी चिरून धुवून. आता आपण याच्यात टाकूया पाणी. भाताला लागेल त्याप्रमाणेच पाणी टाका. एवढं पाणी घातलेलं आहे. थोडीशी उकळी आली की आपण ह्याच्यात तांदूळ सोडून देऊया आणि मग झाकण मारून ठेवून देऊया. हिंग टाका थोडंसं. बघा उकळी आली आहे पाण्याला. सगळं टाकलेलं होतं. आता आपण हे तांदूळ सोडले. तांदळात मी तुरीची डाळ टाकली होती, सांगितलं मी तुम्हाला जसं. त्याला बारीक गॅसवर शिजायला ठेवेल आणि येते दळण टाकून. चला मंडळी, दळण टाकायला चालली आहे. भात ठेवला आहे बारीक गॅसवर, तोपर्यंत दळण टाकून येईल. आता आपण भेटू पुन्हा उद्याच्या नवीन भागात नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल नको थांबा, मी तुम्हाला दळण टाकलेलं दाखवून येते, नाही तर तुम्हाला असं वाटेल कोणी दळण टाकलं. तिथली व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला, थांबा जरा. खाली उतरत आहे मी दळण घेऊन. थांबा जरा, मी ब्लॉग स्टॉप करते. मी दळण घेऊन एवढा जिना उतरली बघा. हे माझीच काम आहे दरवेळेसची, दळण घेऊन टाकायची. दळण घेऊन चालता येत नाही मंडळी, मला ब्लॉग पण बनवायला जमत नाही. मी आता पूर्ण तुम्हाला तिथंच भेटेल. पाणी बघा किती. बघा मी आलेली आहे दळण घेऊन गिरणीवर. काका माझा मीच मोबाईल हातात पकडलाय, माझा मीच दळण घातलंय. काका हे बघा किती किलो आहे.
देखो तेरा सुकून है वो देखो.
हा हा
8 किलो असेल, 8 किलो.
8-9 किलो असेल. वजन करा काका थोड्या वेळाने. कधी येऊ?
हो, 9ला या.
हा, 9ला येऊ?
9 वाजता. हो.
नाही आता उद्या सकाळीच येईल
नको, रात्री घ्या.
का?
अरे उंदीर, लय उंदीर.
हा ठीक आहे, मग 9 वाजता येईल. एकटी घेऊन आलेली आहे मी दळण. 9 किलो असं पण मी 15 किलो पण घेऊन येऊ शकते, पण गहू संपला होता, मी तुम्हाला दाखवलं नाही. अंदाज लागतो आपल्याला.
हा, पैसा बोलायचं.
हे माझे दीर आहेत, या. हे माझे दीर आहेत, छोटे भाऊजी आमचे. बोला नमस्ते.
बोल बोल बोल.
हे मला काय मदत करत नाही, दिसतात फक्त रस्त्यामध्ये, पण बोलत नाही. वहिनी की तुमची घेऊन जातो मी वजन.
हा, राहू दे, बोलत नाही. हा, राहू दे, बोलत नाही. याला हे काय पण बोलते तुम्हाला.
<laughs> नाही नाही, खूप हेल्प करतात, कधी दिसते तरी पण
नाही, तो तिकडे जेवायला असतो म्हणून विचारलं. तो तिकडे ना.
हा अच्छा, तुम्हाला टिफिन लागला तर का? हा मग नक्कीच देईल ना, कधी पण सांगा. तुम्ही काय दळण घ्यायला गेले होते का?
किती कुठे राहिला?
हा मी आत राहते ना भाऊजी.
किती कुठे राहिला?
हां, 5000 रुपये भाडे.
किती भाडं? काय करणार?
काय मग करावं लागतं ना पोटासाठी.
आणि रुपये झोपायला येत नाही.
मंडळी मी आली घरी दळण टाकून. आपला भात पण तोपर्यंत झालाय बघा. अंदाजाप्रमाणे मी ठेवून गेली होती, जळला नाही काही नाही. बघू शकता भात किती मस्त झालाय, सुका मस्त मोकळा. बघू शकता. तेवढ्या वेळात मी दळण टाकून आली, तेवढ्या वेळात आपला भात पण रेडी झाला. खूप छान लागतो हा मसूरच्या भाजीबरोबर. तुम्ही एकदा ट्राय करा, खाऊन बघा, मस्त लागतो. पाणी पित आहे, दमली खूप. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपूया. पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. Thank you. Gas बंद नाही केला. प्लीज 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 तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन बटन दाबायचं विसरू नका. बाय.